आपण सध्या पैठण तालुक्यातील आपेगाव या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींचा जन्म झाला होता आणि याच ठिकाणाहून मनोज जरांगे पाटील अवघ्या काही वेळात दाखल होणार आहे. या ठिकाणाहून अहिल्यानगर जिल्ह्यात ते दाखल होणार आहेत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी पाऊस सुरू आहे आणि अशा पावसात देखील मनोज जरांगेंचं स्वागत करण्यासाठी नागरिक एकदम उत्साहपूर्ण वातावरणामध्ये रस्त्यावर उभे राहिलेले आहेत. खरं तर आपेगाव हे ज्ञानेश्वर माऊलींचं जन्मस्थान मानलं जातं आणि याच ठिकाणाहून अवघ्या काही वेळामध्ये मनोज जरांगे पाटील जाणार आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते असतील, समाज असतील, मनोज जरांगेच्या स्वागतासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. त्यांच्या उपोषणास कोर्टानं मनाई केलेली आहे, तरी मुंबईकडे निघाले आहेत. कसं बघता, काय सांगाल?
आमच्या हक्काचा आम्ही मिळवणार, ती मनाई करो आ नगर करो, आपले प्रयत्न चालू राहणार आणि याला यश आम्ही शंभर टक्के मिळवणार. मराठा समाज हा पूर्ण एकवटलेला आहे आणि मनोज दादा जरांगेंनी सांगितलं तसा इशारा, मुंबईला जाणार म्हणजे जाणार आणि आरक्षण घेऊनच येणार आम्ही मागं.
गर्दीला आम्ही काहीच नाही मॅचिणार. पावसात पाण्यात उभा राहून तिथं मुंबईत उभा राहणार आणि आरक्षण घेऊनच येणार.
अवघ्या काही वेळातच मनोज जरांगे हे ज्ञानेश्वर माऊलींच्या आपेगाव या ठिकाणाहून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दाखल होणार आहे आणि त्या ठिकाणाहून जुन्नर मार्गे मनोज जरांगे पाटील हे त्यांचं पुढचं मार्गक्रमण करणार आहेत. निखिल सह Umer Sayyed, Pudhari न्यूज, पैठण, संभाजीनगर.